अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे श्री गुरुदेव दत्तांचा नामजप करण्याचे महत्त्व काय? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अलीकडच्या काळात आध्यात्मिक साधना आणि श्राद्धाचे विधी पूर्वीसारखे केले जात नसल्याने बहुतेक लोकांना पूर्वजांच्या सूक्ष्मदेहामुळे समस्यांना तोंड द्यावे लागते. भविष्यात समस्या उद्भवण्याची शक्यता असल्यास किंवा मृत पूर्वजांच्या सूक्ष्मदेहामुळे विद्यमान समस्या उद्भवल्यास केवळ विकसित व्यक्तीच सल्ला देऊ शकतात. जर तुम्हाला एखाद्या विकसित व्यक्तीचे मार्गदर्शन घेण्याचे भाग्य लाभले नाही तर योग्य विवाह, जोडीदार न मिळणे, वैवाहिक विसंगती, गर्भधारणा न होणे, गर्भपात, अकाली बाळाला जन्म देणे, मंद किंवा अपंग मुलाला जन्म देणे, बालपणात मृत्यू इत्यादी समस्या मृत पूर्वजांच्या सूक्ष्मदेहामुळे उद्भवू शकतात. असे समजून आधी सांगितल्याप्रमाणे आध्यात्मिक साधना करा. श्री दत्तांच्या नावाचा जप करणे. वडिलोपार्जित समस्यामुळे अनुभवलेल्या त्रासाची तीव्रता. समस्या टाळण्यासाठी किंवा सौम्य समस्येवर मात करण्यासाठी दररोज 1 ते 2 तास श्री गुरुदेव दत्त जप करा. इतर वेळी प्रारब्धातून उद्भवणाऱ्या समस्या टाळण्यासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी प्राथमिक अवस्थेतील सामान्य व्यक्ती किंवा साधकाने त्याच्या कुलदेवतेचे नामजप शक्य तितके करावे. जर समस्या मध्यम स्वरूपाची असेल तर दररोज 2 ते 4 तास तुमच्या कुलदेवतेच्या नावासोबत श्री गुरुदेव दत्त जप करा. तसेच दर गुरुवारी दत्त मंदिरात जा आणि 7 प्रदक्षिणा करा आणि मंदिरात श्री गुरुदेव दत्तच्या 1 ते 2 माळा जप करा. हे सुमारे 1 वर्ष करा. त्यानंतर दररोज श्री गुरुदेव दत्त 3 माळ जप करा. जर समस्या गंभीर स्वरूपाची असेल तर दररोज किमान 4 ते 6 तास श्री गुरुदेव दत्तांचा जप करा. जर अडचणी गंभीर असतील तर विशिष्ट आध्यात्मिक विधी करण्याचा सल्ला देखील दिला जाऊ शकतो. पितृपक्षात श्री दत्त नामजपाचे महत्त्व. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पंधरवड्यात जेव्हा मृत पूर्वजांसाठी संस्कार केले जातात तेव्हा श्री दत्तांच्या नामाचा जप केल्याने पूर्वजांचे पुढील प्रवास जलद होतो. म्हणून या काळात दररोज किमान 6 तास माळ जप करा. श्री दत्तांच्या नावाचा जप कसा होतो? पूर्वजांमुळे होणाऱ्या त्रासापासून संरक्षण कसे मिळते? 1. पूर्वजांना गती मिळत आहे. कलियुगातील बहुतेक लोक साधना करत नाहीत आणि म्हणूनच ते मायेच्या जाळ्यात अडकतात. परिणामी त्यांचे सूक्ष्म देह मृत्यूनंतर असमाधानी राहतात. असे असंतुष्ट सूक्ष्म देह मर्त्यलोकात अडकतात. श्री दत्तात्रेयांच्या नामजपाने मर्त्यलोकात अडकलेले पूर्वज गती प्राप्त करतात. त्यानंतर त्यांच्या कर्मानुसार ते उत्तरोत्तर उच्च लोकांमध्ये जातात. अशा प्रकारे त्यांच्यामुळे पृथ्वीवरील त्यांच्या वंशजांना होणारा त्रास आपोआप कमी होतो. काही लोक त्यांच्या मृत कुटुंबातील सदस्यांसाठी त्यांच्या निवासस्थानासमोर किंवा बाजूला अंतिम विश्रांती स्थळ बांधतात आणि नियमितपणे त्यांची फुले घालून पूजा करतात. प्रेम आणि आठवणींचे प्रतीक म्हणून त्यांचे फोटो घरात लावले जातात. काही ठिकाणी पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी घरातील मंदिरात नाणी ठेवण्याची परंपरा आहे. या सर्व कृत्यामुळे मृत कुटुंबातील सदस्यांचे सूक्ष्मदेह अशा ठिकाणी अडकतात. परिणामी त्यांचा आध्यात्मिक प्रवास खंडित होतो आणि त्यांनाही दुःख सहन करावे लागते. राजा भगीरथ यांनी आपल्या पूर्वजांना मुक्त करण्यासाठी कठोर तप केले आणि गंगा पृथ्वीवर आणली. पूर्वजांचे ऋण फेडण्याचे हे एक आदर्श उदाहरण आहे. जर आपण आपल्या पूर्वजांना वर सांगितल्याप्रमाणे स्थूल वस्तूंमध्ये अडकवून ठेवले आणि त्यांना गती देण्यासाठी जप वगैरे केला नाही तर आपण पूर्वजांचे ऋण फेडण्यास अपयशी ठरतो. अशा परिस्थितीत ते दुःखी असल्याने ते आपल्या आध्यात्मिक साधनेत अडथळे निर्माण करतात. आपल्या पूर्वजांचे ऋण फेडण्यासाठी आणि त्यांना गती देण्यासाठी आपण श्री गुरुदेव दत्त जप केला पाहिजे आणि त्यांच्यासाठी श्राद्ध केले पाहिजे. 2. संरक्षक आवरणाची निर्मिती. श्री दत्तांच्या नामजपातून निर्माण होणारी ऊर्जा नामजप करणाऱ्या व्यक्तीभोवती एक संरक्षक कवच निर्माण करते. तथापि, लाभाची प्राप्ती आपल्या नामजपाच्या प्रमाणात आणि गुणवत्तेवर अवलंबून असते, जे इतर घटकांव्यतिरिक्त आपल्या आध्यात्मिक पातळीवर देखील अवलंबून असते.
श्री गुरुदेव दत्त जपाचे महत्त्व. श्री गुरुदेव दत्तांच्या आध्यात्मिक संरक्षणात्मक जप कशाचे प्रतिनिधित्व करतो?@bhramandnayak23 श्री गुरुदेव दत्तांचा संरक्षणात्मक जप हा देवाच्या एका रूप असलेल्या श्री दत्ताच्या नावाचे प्रतिनिधित्व करतो. विश्वातील त्यांचे एक कार्य म्हणजे पूर्वजांच्या सूक्ष्म शरीरामुळे होणारे दुःख दूर करणे. देव विश्वात त्यांचे ध्येय सृष्टी, पालनपोषण आणि विनाश या तीन प्रमुख तत्वांद्वारे पार पाडतो. श्री दत्तांची क्षमता देवांच्या या तीन प्रमुख तत्वांच्या म्हणजेच निर्मिती 10%, पालनपोषण 80% आणि विनाश 10% या संयोजनातून प्राप्त होतो. त्यांची प्रकट दिव्य ऊर्जा 10% आहे, तर त्यांच्या दिव्य ऊर्जापैकी 90% अव्यक्त आहे. आपल्या मृत पूर्वजांमुळे आपल्या जीवनात त्रास होऊ शकतो ही संकल्पना आपल्यासाठी अगदीच परकी आहे. तथापि श्री दत्तांचे श्री गुरुदेव दत्त हे पवित्र नाव जपल्याने लोकांनी आपल्या जीवनात प्रचंड सुधारणा अनुभवल्या आहेत. दत्तांच्या नामजपाने मिळणारे आध्यात्मिक अनुभव. दत्तदेवतेचे नामजप केल्यानंतर मला स्वप्नात माझे पूर्वज सापांच्या रूपात दिसणे बंद झाले. मला दररोज स्वप्नात साप दिसायचे. त्यामुळे मी घाबरायचो. कधीकधी मी अचानक उठायचो. मग एका साधकाने मला श्री गुरुदेव दत्त जप करायला सांगितले. ज्या दिवशी मी या नामाचा जप करायला सुरुवात केली त्या दिवशी साप माझ्या स्वप्नातून गायब झाले. त्यानंतर 2 ते 3 वेळा मी जप करायला विसरलो आणि साप माझ्या स्वप्नात पुन्हा दिसू लागले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.